सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथून दिसणारं मॅनहॅटनचं दर्शन. आणि जे तुम्हाला मी म्हटलं मॅनहॅटन, कलरफुल मॅनहॅटन. आणि गाड्या जात असल्यामुळं इथं हा ब्रिज हलतो थोडासा. तर हे जे काय दिसतंय ते वर्ल्ड ट्रेड सेंटर आहे. आता आपण ब्रिजच्या पहिल्या आर्क जवळ आलेलो आहे. नमस्कार मंडळी, Ameriketil Marathi Manusच्या नवीन भागात मी तुमचं स्वागत करतो. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आता आपण ब्रुकलिन ब्रिजला निघालेलो आहे. संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत आणि मागचे जे काही दिसतंय ते मॅनहॅटन दिसतंय. लाईटा तुम्हाला दिसतच असतील. तर असा हा ब्रुकलिन ब्रिजचा भाग चालू आहे. हा पेडेस्ट्रियन मार्ग आहे जिथून आपण जाऊ शकतो आणि दोन्ही बाजूला इकडून जाणाऱ्या गाड्या आहेत त्या ब्रुकलिनला जातात आणि इकडून ब्रुकलिनवरून येणाऱ्या गाड्या आहेत. तर तुम्हाला ते गाणं आठवतच असेल, मी प्रत्येक ब्लॉगमध्ये म्हणत असतो शाहरुख खानचं गाणं, कल हो ना हो मधलं गाणं. तर ते गाणं ह्या ब्रुकलिन ब्रिजवरती शूट केलं होतं. आणि हा ब्रिज कायम म्हणजे हिवाळा आणि उन्हाळा, विंटर आणि समर या दोन्ही सीझनमध्ये बऱ्यापैकी क्राऊडेड असतो. समरमध्ये तर जास्तच असतो ऑफकोर्स, कारण वेदर आपल्या साईडला असतं. तर हे न्यूयॉर्कमधलं अजून एक अट्रॅक्शन आहे. आणि हा ब्रुकलिन ब्रिज जो आहे तो टेक्निकली रात्रीच बघण्याचा ब्रिज आहे, कारण त्याच्या एका भागावरती बसून एका भागावरती उभं राहून आपण मॅनहॅटन, लाईटामध्ये उजळलेलं मॅनहॅटन बघू शकतो. आणि न्यूयॉर्कची ब्युटी आहे की कॉन्क्रीट जंगल, आणि ते कॉन्क्रीट जंगल वेगळ्या लाईट्सनी सजवलेलं असते आणि तेच बघण्यासाठी आत्ता आपण निघालेलो आहे. तर चला तिथं पोहोचल्यानंतर तुम्हाला दाखवतोच.
तर इथून आता बघा, हे लाकडाचं ब्रिज आहे, इथून आम्ही चाललेलोच आहे. आणि जे तुम्हाला मी म्हटलं मॅनहॅटन, कलरफुल मॅनहॅटन, ते असं आहे. आणि इथून बघा या गाड्या निघालेल्या आहेत आणि गाड्या जात असल्यामुळं इथं हा ब्रिज हलतो थोडासा. त्या ब्रुकलिनला जाणाऱ्या सगळ्या गाड्या आहेत. तर हे जे काय दिसतंय ते वर्ल्ड ट्रेड सेंटर आहे. त्याची लाईट आता छान मस्तपैकी लागलेली आहे. आणि दुसरी जी काही ही बिल्डिंग मी दाखवतो ते एम्पायर स्टेट बिल्डिंग आहे. आता इकडून आलेल्या ज्या गाड्या आहेत त्या ब्रुकलिनवरून आलेल्या आहेत. तर ट्रॅफिक भरपूर असतंय आणि भरपूर लोक. आता हा एक आमचा बंधू आहे, स्वीडनवरून आलेला टुरिस्ट आहे, खास ब्रुकलिन ब्रिज बघायसाठी आलेला आहे. इथून बघा आता मस्तपैकी हा ब्रिज, छानपैकी ब्रिज आहे. आता आपण ब्रिजच्या पहिल्या आर्क जवळ आलेलो आहे आणि तुम्ही बघत असाल की भरपूर लोक उतर आता भरपूर लोक फोटो काढतायत.
खूप जुनं बांधकाम आहे ब्रिजचं, पण हे अनकट रॉ फुटेज म्हणतो आपण ब्रुकलिन ब्रिजचं ते आहे. लोक इथं बघा जॉगिंग पण करायला आलेले आहेत. हे असे केबल्स आहेत हे ब्रुकलिन ब्रिजचे. आणि हा सगळा हा लाकडाचा रोड आहे. आणि तुम्हाला जो आवाज ऐकू येत असेल, गाड्यांचा आवाज आहे, ब्रुकलिनला जाणाऱ्या आणि ब्रुकलिनला येणाऱ्या गाड्या. तर अशा पद्धतीचा हा ब्रुकलिन ब्रिज आहे. आता पहिल्या आर्क जवळ जातो आपण छानपैकी. आणि ह्या पहिल्या आर्कला आपण आत्ता पोहोचलेलो आहे. तर हा ब्रुकलिन ब्रिज एकोणीसशे चोपन्न साली त्याचं बांधकाम कंप्लीट झालेलं आहे. डिपार्टमेंट ऑफ पब्लिक वर्कनं त्याचं डिझाईन अँड कन्स्ट्रक्शन सुपरवाईज केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथून दिसणारं मॅनहॅटनचं दर्शन. मी वेगवेगळ्या भागात तुम्हाला सांगितलेलं आहे की इथून मॅनहॅटन मस्तपैकी दिसतं. अनफॉर्च्युनेटली त्या लाईटा आहेत, त्यामुळं जरा दुसरीकडं फुटेज. ही पहिली आर्क आणि ती दुसरी आर्क आहे ब्रुकलिन ब्रिजची. ही आहे ती दुसरी आर्क आहे. आणि त्याच्या बघा भव्य केबल्स ब्रुकलिन ब्रिजच्या. असा खूप मोठा आर्क आहे. आणि हा ब्रुकलिन ब्रिजचा जो व्लॉग मी तुम्हाला म्हणायचो तो संपन्न होत आहे असं म्हणायला काय हरकत नाही. ते आत्ता डोक्यावरतीच उभा आहे मी ब्रुकलिन ब्रिजच्या. ते आत्ता डोक्यावरतीच उभा आहे मी ब्रुकलिन ब्रिजच्या. आणि असं छानपैकी रात्रीचं दिसणारं मॅनहॅटनचं दर्शन.
तर मंडळी, मी तुमची रजा घेतो आता. नेहमीप्रमाणे न्यूयॉर्कमधल्या दुसऱ्या कुठल्या तरी भागाचं तुम्हाला दर्शन देतो. तर चला, घ्या काळजी, धन्यवाद, भेटूया पुढच्या भागात.